नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा तुफान फॉर्ममध्ये असलेला नंदी म्हणजे दुसा किंग सुंदर. मित्रांनो, सुंदर आजच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तर कोणतं मैदान असणार? तर माझ्या माहितीनुसार बाटापूर मैदानात आज सुंदर 100% पलताना दिसणार आहे. बाटापूर मैदानात आपला सुंदर पलताना दिसणार. मग सर्वांनाच प्रश्न पडतो की सुंदरचा पैरा कोणासोबत झालेला आहे? 100% खात्रीशीर सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे. ही मागच्या मैदानात जोडी पळाली होती, एक नंबरची जोडी होती. जेव्हा सासुरनी कोरेगाव मैदानात ही जोडी पळाली होती तेव्हा ह्याच जोडीने एक नंबर केला असा म्हणजे रणवीर. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा रणवीर आणि सुंदर ही जोडी आजच्या मैदानात पुन्हा एकदा पलताना दिसणार आहे. रणवीर आणि सुंदर ही जोडी नक्कीच आज पण गुलाल घेईल, ह्यात काहीच शंका नाही. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.